नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की अतिवृष्टीमध्ये जे बाधित झालेले जे शेतकरी आहेत ते जिल्ह्यातील शेती पिकाची पाहणी करत असताना पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या माध्यमातून नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना दरवर्षीप्रमाणे नुकसान भरपाई वितरित केली जाणार अशा प्रकारची माहिती दिली आणि शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच साऱ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून बातमी दाखवली जात आहे. जिल्हा म्हणजेच की हिंगोली जिल्ह्यातील म्हणजेच की जे विचारला लागलेले आहेत की दसऱ्यापूर्वी नुकसान भरपाई मिळू शकते का, अशी जर मिळणार असेल तर आतापर्यंत तुम्ही त्यांच्याबद्दल अपडेट दिलं दिलं नाही, म्हणजेच की आता अशी अपडेटसुद्धा दिलेली नाही व दसऱ्यापूर्वी किंवा दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळू शकते का हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. यांच्या बदलाची थोडक्यात माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राज्यांमध्ये आपण पाहिले की जानेवारीपासून मे पर्यंत अवकाळी पाऊस झालेला आहे, यात सुद्धा पंचनामे झालेले नाही व मदतीचे जे काही प्रस्ताव आहे ते सरकारला पाठवले व प्रस्तावाच्या अद्याप त्यांनी केवायसी प्रक्रिया सुरू केली आहे, अद्यापही त्या मदतीचे वितरण शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये झालेले नाही. त्यांच्यानंतर जून ते सप्टेंबरमध्ये जे काही शेतकरी आहेत त्यांना अठरा तारखे अठरा सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झालेले जे शेतकरी म्हणजे नुकसान झालेले आहे. मग जून ते ऑगस्टपर्यंत जे काही जिल्ह्यांचे सोलापूर, धाराशिव असेल किंवा इतर काही जे जिल्हे असतील जसे की परभणी, सातारा, सांगली असेल व नागपूर असेल, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग असतील, अशा पहिल्या टप्प्यामध्ये काही जे पंचनामे झाले होते त्यांच्याही मदतीचा प्रस्ताव पाठवून तेही मंजूर करण्यात आले. परंतु अतिशय तुकडे काहीतरी एक लाख शेतकरी, दीड लाख शेतकरी असे आता प्रस्ताव पाठवून मंजुरी मिळालेली आहे. त्यांच्या केवायसी म्हणजेच की आणखीन पंधरा वीस दिवस लागतील. केवायसी करण्याची प्रक्रिया सुरू राहणार आहे. दोन दिवसापूर्वी अहिल्यानगरमध्ये अतिशय जोरदार पाऊस पडला होता व त्या मोठ्या प्रमाणामध्ये आणखीन पाऊसमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नुकसान देखील झालेले आहे. शेतकऱ्यांची शेती पीक वाहून जात आहे. पावसामुळे आणखी नुकसान होत आहे. पंचनाम्याची प्रक्रिया सुरू आहे. काही भागांमध्ये शेती पीक वाहून दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले आणि पंचनाम्यांचे आदेश नाही असे सांगून पंचनामेही केले जात नाही. सरसकट पंचनामे करण्याची कुठलीही आदेश नाहीत व सांगितले जात नाही. आता हे पंचनामे प्रक्रिया पूर्ण करण्याच्या पंचनाम्यामध्ये डाटा आणखीन काहीतरी कर्मचाऱ्यांना पंचनामे करायचे हेही माहीत नाही. प्रक्रिया पार पाडून डाटा एकत्रित करून प्रस्ताव मदतीच्या शासनाला पाठवायचा, याच प्रक्रिया आता दोन तीन दिवसापासून पाहते पंधरा दिवस झाले. म्हणजेच की एक अपडेट आले की राज्यात जवळपास बेचाळीस लाख एक पेक्षा जास्त शेतकरी बाधित झालेले आहे, म्हणजे क्षेत्र बाधित झालेले. साधारणपणे पाहिलं तर वीस लाख हेक्टर पुढे आकडा गेलेला आहे.
व शेतकऱ्यांचे नुकसान देखील यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये झालेले आहे. लवकरच पंचनाम्याच्या प्रक्रिया पूर्ण होऊन सर्व जिल्ह्यांचे अर्थात तीस जिल्हे बाधित सांगण्यात आलेले आहे. त्या जिल्ह्यांचे प्रस्ताव शासनापर्यंत जावेत व त्या प्रस्तावाच्या माध्यमातून कमीत कमी लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत वितरणासाठी निधीची जे काही मंजुरी आहे ती मंजुरी लवकरात लवकर घ्यावी आणि मंत्रिमंडळाच्या माध्यमातून यांच्याही जी काही असलेली नुकसान भरपाईची रक्कम आहे ती दुप्पट करण्यात यावी, धन अशी मागणी सध्या केली जात आहे. धन्यवाद.